चला तर मंडळी नमस्ते. Aruna's recipe YouTube चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. रोजच्या पालेभाज्या फळभाज्या खाऊन खाऊन तुम्ही कंटाळले असाल. कडधान्य पण आपण अधूनमधून करतोच. तर आज आपल्याला पालेभाज्या फळभाज्या आणि कडधान्य सोडून छान असं रेसिपी बनवायची आपल्याला शेवभाजी. आपल्याला काय खानदेशी शेवभाजी नाही बनवायची, आपण खानदेशात नाही राहत, आपण म्हणजे इथं आपल्याला एक महाराष्ट्रीयन म्हणजे महाराष्ट्र म्हणजे आपल्या पद्धतीनं नगर पुणे त्या पद्धतीनं, कारण मी पुण्यात चंदननगरला राहते, सर्वांना माहिती आहे. नसेल माहीत तर माहीत करून घ्या मी कुठे राहते हे. तर छान अशी आपण आज शेवभाजी बनवणार, चमचमीत अशी शेवभाजी बनवायची आपल्याला. बघा तर आपण आता शेवभाजी बनवायला सुरुवात करूया आणि आपला व्हिडिओ सगळ्यांनी बघत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच माझ्यावर तुमचं सगळ्यांचं सदैव प्रेम राहू द्या. चला तर आपण बनवूया आता शेवभाजी. आपल्याला शेवभाजी ढाबा स्टाईल बनवायची नाही, हॉटेल टाईप बनवायची नाही, आपल्याला घरगुती मस्त अशी शेवभाजी बनवायची आहे. त्यामुळे बघा इथं आपण साहित्य काय काय वापरणार आहोत. आपल्याला हॉटेलसारखी नाही बनवायची, घरात आपण खाणार आहेत. आपल्याला हॉटेलमधलं तसं आपण आणून खाऊ शकतो, पण आपल्याला ती टेस्ट नाही, आपल्याला घरगुती टेस्ट बघायची. तर बघा कमी साहित्यात छान अशी शेवभाजी. तर इथे बघा मी शेव घेतलेली आहे, एक वाटीभर शेव, तीन मेंबर आहेत खायला. इथे बघा टोमॅटो कांदा कट करून घेतलाय, तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. थोडंसं लसूण अद्रकचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली की नॉर्मली कोथिंबीर. आणि इथे बारीक कट केलेला टोमॅटो आणि कांदा पण आपल्याला पाहिजे, दालचिनी थोडीशी घेतली. आणि थोडंसं आपल्याला म्हणजे थोडंसं आपल्याला खोबऱ्याचा किस एकदम थोडासा खोबऱ्याचा किस वापरायचा आहे आपल्याला. तर चला सुरुवात करूया आपण शेवभाजी बनवायला. इथे बघा आपण कांदा आणि टोमॅटो थोडंसं तव्यावर भाजून घेतलंय, कारण त्यातलं पाणी जे आहे ना ते कमी होऊन आपल्याला परतायला खूप मदत होते. तर चला आपण हे सगळं एक 5 मिनिटं थंड होऊन देऊ आणि मग ग्रेव्ही करून घेऊयात सगळ्याची. आपलं अद्रक लसूण कोथिंबीर थोडंसं खोबरं, मग छान अशी ग्रेव्ही करून घेऊ. तर इथे बघा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. इथे बघा आपण कढईत तेल शेवभाजीला कधी पण ना थोडंसं जास्त घालत जायचं, कारण आपल्याला चमचमीत अशी तर्रीवाली बघा शेवभाजी बनवायची आहे. आणि शेवभाजीला तर्री असते तरच शेवभाजी अशी छान दिसते आणि छान चवीला पण लागते. बघा घालायचे थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यावर थोडंसं जिरं घालायचंय बघा. त्यानंतर घालायचं कढीपत्ता आणि आता आपण बारीक कट करून घेतलाय तो कांदा टाकणार आहे.
कांदा जास्त परतून द्यायचा नाही आपल्याला, पूर्ण असं म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत परतून द्यायचा नाही कांदा. बघा, करून बघा तुम्ही शेवभाजी, मला कमेंटमध्ये कळवत जा आपल्या भाज्या कशा होतात. आपण एकदम साध्या पद्धतीने भाज्या करतोय. बघा, आपला कांदा जास्त परतलेला नाही इथे. त्यानंतर आपल्याला टाकायचे थोडासा टोमॅटो टाकलाय मी, कारण आपण वाटणमध्ये टोमॅटो घातलेला आहे, तर थोडासा टोमॅटो टाकलाय. आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी आपल्याला थोडंसं 1-2 मिनिटं झाकण ठेवायचे कढईवर. 2च मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात. इथे आपला मस्त मसाला परतलेला आहे, म्हणजे कांदा टोमॅटो परतलेला आहे. तर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकूयात, कारण आपल्याला शेवभाजी जास्त म्हणजे घट्ट नाही करायची, पातळच असते शेवभाजी मोस्टली, म्हणजे पातळच करतात, त्यामुळे आपण इथं मसाला जास्त वापरलेला नाहीये, फक्त कांदा टोमॅटो वापरलेला आहे. याला चांगलं परतून देऊयात आता आपण. तेल सुटेपर्यंत आपला मसाला परतलेला आहे. त्यात आपल्याला टाकायचे बेडगी मिरची पावडर. आता आपण जे की कलरसाठी वापरतो. हा आपला मसाला आहे. आणि थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. बघा त्याला मी गरम मसाला एकदम किंचित घेतलेला आहे, बघा जास्त नाही टाकायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. मस्त असा मसाला परतलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचंय थोडंसं गरम पाणी. गरम पाण्यात थोडा मसाला शिजून द्यायचा. बघा तरी कशी भन्नाट येते. बघा किती छान तर्री आलेली त्याला, आणि तर्रीची आपली शेवभाजी आहे. आता आपल्याला त्यात पाणी ऍड करायचंय अजून, कारण शेवभाजी पातळ असते. ही मसाला परतून देण्यासाठी. बघा आपली मस्त अशी शेवभाजी रेडी झालेली आहे. तर आपल्याला जर शेव ऍड करायची असेल तर तुम्ही अगदी जेवताना घेतली तरी चालेल. आणि आता एकदम थोडीशी टाकून अगोदर शेव जर टाकली तर ती पूर्ण असं पूर्ण भिजते शेव, आणि त्यामुळं जी खाण्यात मजा येते ती मजा येत नाही. तर तुम्ही ताटात घेतल्यानंतर शेव घेतली तरी चालेल किंवा आधी टाकले तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. बघा तर आपला छान असा आता इथे शेवभाजी तर्री रेडी झालेली आहे. तर आपण छान अशी कोथिंबीर टाकूया त्याच्यावर. तर मंडळी, कशी वाटली आपली शेवभाजी नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर असंच सहकार्य आपलं मला लाभू द्या. आणि प्रत्येक जेवण बनवताना, म्हणजे जेव्हा आपण जेवण बनवतो, कुठलंही जेवण असो, बाहेर आपण जाऊ जेवण बनवायला किंवा घरात बनवा किंवा कोणाच्या इथं पाहुणी जा, तुम्हाला जर स्वयंपाक करायची वेळ आली, देवाचं नाव घ्यायला बिलकुल विसरायचं नाही. आणि जेव्हा देवाच्या नावात जी ताकद आहे ती कशातच नाही आहे. त्यामुळं अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि त्यातून ह्या परमेश्वराची आठवण केल्यावर ते बघा किती छान प्रसाद. मी बऱ्याच वेळा सांगते की खूप छान प्रसाद होतो. तुम्ही ही टीप नक्की वापरून बघा की देवाचं नाव घेत स्वयंपाक करा आणि न नाव घेता एकदा स्वयंपाक करा. कसं वाटतं तुम्हाला मला नक्की कमेंट करून कळवा. तर धन्यवाद.